आषाढी एकादशी निमित्त पंढरी नगरीत दाखल झालेल्या सर्व वारकरी बंधू भगिनींचे व महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचे पंढरी नगरीत सहर्ष स्वागत शुभेच्छुक आमदार अॅडव्होकेट शहाजी बापू पाटील सांगोला छत्रपती शिवाजी संग्रहालयामध्ये येणाऱ्या एकोणीस तारखेला जी छत्रपती शिवाजी महाराजांची लंडनच्या म्युझियममधनं वाघनकं आपल्या शाहू येत आहेत त्या वाकनकांच्या स्वागताची आणि ती लोकांच्या दर्शनासाठी जी या संग्रहालयामध्ये ठेवली जाणार आहे त्या सगळ्या व्यवस्थेची मी आणि आमचे सहकारी आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले आमदार जयकुमार गोरे आम्ही सगळ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांच्या बरोबर एस पींच्या बरोबर शिओनच्याबरोबर आम्ही पाहणी केलेली आहे एक दिमागदार आणि शाही हा स्वागताचा सोहळा व्हावा या दृष्टीनं आम्ही आज प्रशासनाची बैठकसुद्धा घेतली काल आमदार भोसलेंनी सुद्धा जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन काही सूचना त्याच्यामध्ये केल्या आणि आम्ही सगळ्यांनी आजच्या बैठकीत निर्णय केला एक दिमागदार सोहळा पूर्ण शहर हे सजलेलं शिवकालीन शहर उभं करता उभं करण्याचा प्रयत्न या ठिकाणी आम्ही करणार आहोत झांज पथक असतील ढोल पथक असेल आतमध्ये ही वाघनाकाचं ज्यावेळी प्रत्यक्ष दर्शनासाठी खुली केली जातील तेव्हा पोलीस बँडच्या वतीनं गीतो या ठिकाणी वाजवलं जाईल एक चांगला दिमागदार बाहेर ढोल ताशे लिजिम पथकं झांज पथकं म्हणजे एक ऐतिहासिक वातावरण निर्माण इथं या ठिकाणी करण्याचा आमचा प्रयत्न आहे सात महिने या वास्तूमध्ये ही वागणुकं जिल्हावासियांना पश्चिम महाराष्ट्रातल्या लोकांना दर्शनासाठी ठेवली जाणार आहेत सुरक्षा व्यवस्था अत्यंत कडक आहे सेन्सॉर्स वगैरे लावलेले आहेत ते मी स्वतः बघितलं मला एस पीने त्याची सगळ्याची माहिती दिली ज्या ठिकाणी वागणूकं ठेवली जाणार आहेत ते बुलेट प्रूफ कवचसुद्धा या ठिकाणी आपण केलेलं ते सुद्धा आम्ही सगळ्यांनी पाहिलं टेम्परेचर टेम्परेचर त्याचं जे काय कंट्रोल केलं जातं ते टेम्परेचर कंट्रोल करणारी यंत्रणासुद्धा आम्ही पाहिली आणि ते हितच जसं मशीन बसवलं आहे त्याचं ते टेम्परेचर त्याने दिलेल्या पॅरामीटरमध्ये आहे का हे लंडनला तिकडं ते कळ कळ कळलं जातं अशा पद्धतीची जा आधुनिक सिस्टीम आपण या ठिकाणी बसवलेली आहे खूप प्रयत्नातनं मान्य शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखालच्या सरकारनं ही वागणकं आपल्या महाराष्ट्रामध्ये आणायसाठी प्रयत्न केले होते आणि त्याला यश मिळालेलं आहे एक प्रेरणादायी हा क्षण आहे शिवा छत्रपती शिवाजी महाराजांची वागणं आपल्याला दर्शन त्याचं घ्यायला मिळणार आहे पश्चिम महाराष्ट्रवासियांना सातारा शहरवासियांना जिल्हावासियांना एक चांगली सुवर्णसंधी मिळालेली आहे आणि तो सोहळासुद्धा दिमागदार करण्याचा शाही करण्याचा आमचा सगळ्यांचा मानस आहे जिल्हावासियांनी सात महिन्यात शांततेत आणि व्यवस्थित शिस्तबद्ध पद्धतीनं या वाघनाकाचं दर्शन घेणं ते जास्तीत जास्त, जास्त जिल्हावासियांनी लाभ घ्यावा असं देखील यानिमित्तानं मी जिल्हावासियांना आवाहन करू